हॅलो, नमस्कार. आपलं या पॉपटॉक चॅनलच्या या एपिसोडमध्ये स्वागत आहे. मी गणेश. एक कथा अशी झालेली आहे जी खरी कहाणी की एका म्हणजे मुलीने स्वतः गळफास घेऊन जीवन संपवलंय, तेही अगदी लग्नाच्या विषयी. ही कहाणी खऱ्या रूपाची आहे. आपण आजकाल बघतो कधी कधी असे भरपूर प्रेम प्रकरण आहेत की मुलगा मुलीवर प्रेम करतो तर मुलगी मुलावर. क्वचितच असं घडते कमी की मुलगी मुलावर प्रेम करते, परंतु आपण मुलाचे प्रेम स्वरूपाचे जे प्रकरण आहे ते सर्वात जास्त बघतो. अशी जी घटना झालेली आहे मध्य प्रदेशमधील इंदोरमध्ये. मध्य प्रदेश इंदोरमध्ये एक पुरुष आणि एक महिला म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघांची चांगल्या प्रकारे ओळख होती, ओळख झालेली होती आणि त्यांना दोघांचे मनाप्रमाणे लग्न करायचं होतं. परंतु त्यांच्या मनावर सारखं हे कोणत्याच गोष्टी होत नव्हत्या. दोन्ही त्यांच्या घरातील जे कुटुंब आहे म्हणजे मुलीकडचं कुटुंब आणि मुलाकडचं कुटुंब हे दोन्ही नाराज होते. आता जी मुलगी आहे, मृत मुलगी जिने गळफास घेतला, मुलीचं नाव आहे मोना. या मुलीचे देवेंद्र सोबत लग्नाचा विचार झाला, लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर त्यांचे काही वाद सुरू झाले. कोणत्या कारणावरून वाद सुरू झाल्याच्या नंतर मग मुलीचे आईवडील आणि मुलीचे जे फॅमिली, मुलीचे इकडची जे नातेवाईक आहे ते मुलाकडच्या आणि नातेवाईकांनी आणि मुलाला त्यांचं काही जमत नव्हतं आणि त्यांच्यातून वाद निर्माण झाले. वाद निर्माण झाल्याच्या नंतर त्यांनी मुलगी द्यायला नकार केला आणि नकार केल्यानंतर दोघांचे असेच वाद होत गेले. त्या वादातून, छोट्याशा वादातून एक मोठा वाद निर्माण झाला. तो म्हणजे असा की ये जो नवरा मुलगा देवेंद्रनं मुलीच्या घरावर दगडफेक केली आणि त्याच्यातून जी मुलगी मोना ही खूप नाराज झाली. हिला खूप ताणतणाव हिच्या मनात निर्माण झाला आणि यामुळे तिने स्वतःच गळफास घेतली. जेव्हा हे प्रकरण समोर आले तर प्रकरण समोर आल्याच्या नंतर अतिरिक्त जे चंदन नगर परिसरातील अतिरिक्त DCP Rajendra Dandotiya यांनी असे सांगितले की या मुलाचे आणि मुलीचे लग्न झालेले होते, परंतु खरा वाद हा होता की जे मुलाने मुलीचे जे फोटो ते सोशल मीडियावर टाकले होते आणि त्याचा राग त्या मुलीकडच्या लोकांना आला होता आणि त्याच्यामुळे यांच्यातून जास्तच वाद निर्माण झाले आणि वाद निर्माण झाल्याच्या नंतर मुलीने गळफास घेतली आणि मुलाने त्यांच्या घरावर दगडफेक केली. म्हणजे दगडफेक केल्याच्या प्रकरणातूनच त्या मुलीला खूप टेन्शन आलं आणि त्याच्यानंतर तिने गळफास घेतली, आत्महत्या केली.
तर आपण अशा भरपूर प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन ज्या घटना आहेत, क्रिमिनल घटना, त्या आपण दररोजच्या दैनंदिन जीवनात बघत असतो. परंतु प्रत्येक दैनंदिन जीवनातील जे घटना आहेत त्या काहीतरी मनाला शिकून जातात आणि खरंच आपल्यावर कधी कोणता काळ कधी आहे हे कधीही कोणाला सांगता येत नाही. त्यामुळे आपण नेहमी क्रिमिनल घटना ह्या दररोजच्या किंवा नेहमीच्या ऐकल्या पाहिजेत की ज्याने आपल्या मनाची जागृता होते आणि आपण कमीत कमी जे गुन्हेगारीच्या स्वरूपाच्या ज्या घटना होतात त्या घटनेमागे थोडा टाळाटाळ करतो. तर आमचा उद्देश हाच असतो की या ज्यावेळेस आम्ही अशा क्रिमिनल घटना या चॅनलमध्ये अपलोड करतो तर या उद्देशाने करतो की याच्यातून जनतेला जागृती भेटावी आणि खरंच जागृती भेटून जो लोकांच्या मनात भ्रम संभ्रम निर्माण होत असेल त्याच्यावर थोडं निर्वेशन झालं पाहिजे आणि त्या ज्या काही घटना घडतात त्याला थोडा आळा बसला पाहिजे. याच उद्देशाने आम्ही या घटना अपलोड करत असतो. यातून कोणाचे मन दुखावे किंवा कोणाच्या मनाला किंवा कोणाच्या वैयक्तिक मनाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये, कोणाचं मन दुखावू नये असा आमचा कधीच मुळात हेतू या व्हिडिओ मागे नसतो. तर चला आपण भेटूया एक नवीन एपिसोडमध्ये एक नवीन ज्या खरी कहाणी असेल त्यासोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. चला भेटूया मग नंतरच्या एपिसोडमध्ये. जय हिंद.